अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमचे संकटे दूर करेल. स्वामी सर्वांवर कृपा करोत, स्वामींची कृपा तुमच्यावर कायम असावी हीच स्वामींचरणी प्रार्थना. चला तर ऐकूया आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू आजचा व्हिडिओ ऐकत आहेस तर आता तुझी सर्व चिंता दूर होणार आहे. तुझ्या जीवनात एक मोठा चमत्कार घडणार आहे. बाळा, तू ज्याची कधी अपेक्षा देखील केली नव्हतीस, त्याचा तू कधी विचार देखील केला नव्हतास, असे काही आता तुझ्या जीवनात लवकरच घडणार आहे. बाळा, फक्त सकारात्मक राहा, सर्व काही ठीक होईल. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. बाळा, जर तुझा आपल्या स्वामींवर प्रचंड विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझा तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे कमेंट करा. बाळा, वेळोवेळी स्वामींनी तुला पाण्यात बुडताना वाचवले आहे. आता स्वामी तुझी पाठराखण करणार आहेत. स्वामी आहेत म्हणूनच आपण आहोत. स्वामी नसते तर आपणही नसतो. म्हणून स्वामी सांगतात त्या प्रत्येक गोष्टीकडे लक्षपूर्वक बघा. स्वामी सांगतात त्यामागे काही ना काही हेतू नक्कीच असतो. तुला हाच हेतू जपायचा आहे. स्वामींचे मार्गदर्शन ऐकायचे आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक. सहमत असल्यास होय स्वामी, मी सहमत आहे कमेंट कर. जर तुला असे वाटत असेल की तुझी प्रार्थना स्वामींपर्यंत पोचत नाही तर बाळा, असं अजिबात नाही. स्वामी एक दिवस नक्की तुला जीवनातील प्रत्येक गोष्ट सुधारताना दिसतील. तुला जे हवे आहे ती प्रत्येक गोष्ट तुला देणार आहेत. बाळा, काही गोष्टींना विलंब जरूर होतो, परंतु त्या गोष्टींना आधार तरी नक्की असतो. स्वामी तुझा आधार आहेत. स्वामी तुझ्याकरता करविता आहेत. स्वामी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतात. म्हणून स्वामींवर विश्वास ठेव. जे होईल ते शंभर टक्के तुझ्या बाजूने होईल. आतापर्यंत स्वामींनी तुला प्रत्यक्षपणे खूप वेळा मदत केली आहे. बाळा, असं कधीच नाही की स्वामींनी तुझी साथ सोडली आहे. स्वामी आधीपासून तुझ्या सोबत होते, आता देखील तुझ्या सोबत आहेत. बाळा, जीवनात कितीही त्रास झाला तरी आपला त्रास इतरांना सांगू नकोस.
जीवनात कितीही दुःखे आली तरी इतरांना सांगू नकोस. जीवनात जे काही होणार आहे तेही कोणाला सांगू नकोस. जीवनात जे काही करायचे आहे तेही कोणाला सांगू नकोस, कारण सर्वांपासून तुझ्यासाठी चांगले सल्ले नाहीत, सर्वांपाशी तुझ्याबद्दल चांगले विचार नाहीत. जीवनात प्रत्येकजण प्रत्येकाला मागे खेचत आहे, म्हणून जीवनात जे करायचे ते एकट्याने कर, एकटा उभा राहा. नक्कीच स्वामी तुला आशीर्वाद पाठवतील, कारण तू कधीच एकटा नसणार आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, मी कायम तुझ्या सोबत असणार आहे. बाळा, स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय स्वामी विश्वास आहे कमेंट करा. आपण जेवढे स्वामींना मानतो त्यापेक्षा ते श्रेष्ठ आहेत. त्यांच्यासाठी कुठलीही गोष्ट अशक्य नाही, म्हणून त्यांची भक्ती कधीच विसरू नकोस. स्वामी समर्थांचे जेवढे नाव तुझ्या मुखामध्ये तेवढाच तू भाग्यवान ठरणार आहेस. बाळा, हा व्हिडिओ बघताना देखील तुझ्यासमोर किती वेळा स्वामींचे नाव आले आहे. प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी आता तुला स्वामी स्वामी दिसणार आहेत. आता तू त्यांच्या भक्तीमध्ये उतरला आहेस तर शेवटच्या श्वासापर्यंत भक्ती सोडू नकोस. चिंता करत रडत बसू नकोस. तुझ्या जीवनाच्या परिवर्तनाची सुरुवात मी आजपासून करत आहे. बाळा, जर तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नकोस. बाळा, तू माझा भक्त आहेस हे मला माहीत आहे. तू एव-, माझी एवढी मनापासून सेवा करत आहेस, या सेवेसाठी मी आज तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझ्या पाठीमागे असलेली सर्व पीडा, सर्व संकटे मी संपवण्यासाठी आलो आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ब-, ऐकणार असशील तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेव. बाळा, या संदेशाद्वारे तुला खूप सुंदर मार्गदर्शन करण्यासाठी आणि तुझी सर्व चिंता संपवण्यासाठी मी आज तुझ्याशी बोलत आहे. तू ज्या प्रकारे माझी सेवा करतोस, प्रार्थना करतोस, त्यासाठी मी खूप खुश आहे. बाळा, जशी तुला माझी गरज आहे तशीच मला आपल्या सर्व भक्तांची गरज आहे. त्यावेळेस माझे भक्त माझी प्रार्थना करत असतात तेव्हा त्यांची प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत असते आणि मला देखील समाधान मिळत असते.
माझे भक्त एवढे प्रेमाने मला साद घालतात, माझ्याशी बोलत आहेत. हे बाळा, त्यावेळेस तुझ्या सर्व अपेक्षांची पुनरावृत्ती मी करत असतो, त्यामुळे घाबरून जाऊ नकोस. तुझ्या सर्व अपेक्षा पूर्ण होणारच आहेत. बाळा, तू मनात ठेवलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. फक्त तू ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. एक ना एक दिवस तुझ्या प्रयत्नांना मी यश देणार आहे हे निश्चित आहे. बाळा, ज्या वेळेस तुझ्या डोळ्यातून अश्रू बाहेर येतात त्यावेळेस मला खूप वेदना होत असतात, कारण तू माझ्या बाळाप्रमाणे आहेस. जसं आपल्या आईला आपल्या बाळाला काय झालेलं आवडत नाही, आईला बाळ प्रिय असतं, त्याच प्रकारे तू देखील मला प्रिय आहेस. बाळा, असं काही वाटून घेऊ नकोस. असं कधीच समजू नको की तुझ्या वेदना, तुझं दुःख माझ्यापर्यंत पोचत नाही. तुझ्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचत असते. तू जे काही माझ्याशी बोलत आहेस ती प्रत्येक शब्द, ती प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचत आहे. फक्त बाळा, प्रत्येक कार्यासाठी एक विशिष्ट वेळ असते आणि ती वेळ एकदा आली की तुझं सर्व आयुष्य बदलून टाकणार आहे. त्यामुळे बाळा, घाबरू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट कर. तुमचा भाग्योदय देव करण्यासाठी तयार आहे, तर तुम्ही सुद्धा सज्ज असावे. येणारे आशीर्वाद हे थांबवता येणार नाहीत, तेव्हा मन मोकळे करून हात पुढे करा. देव तुमच्या हातावर एक खूप मोठी संधी देऊ इच्छितात. देवाची योजना अफाट आणि अनंत आहे. त्यामुळे जर तुम्ही जे काही मागत आहात तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे फळ प्राप्त करण्यासाठी तुम्ही उचित वेळेवर देवाकडे आले आहात. आता तुम्हाला ती संधी देण्यात येणार आहे. तुम्हाला तो योग्य काळ कर्म ही करावे लागेल, पण त्या कर्मापासून घाबरू नका. ते कर्म करताना तुम्हाला अधिक शक्ती आणि अधिक साहस देखील देवच देणार आहे. बाळा, लक्षात घे, तुझे प्रयत्न सुरू ठेव. तुला मदत कशी करायची हे सर्व माझ्यावर सोडून दे. तुझ्या जीवनात तुला प्रत्येक गोष्टींची प्राप्ती होणारच आहे, यावर विश्वास ठेव. जीवनात जे काही मिळवायचे आहे ते मिळवण्यासाठी कष्ट हे अटळ आहेत, हे देखील विसरू नकोस. जीवनात जेव्हा काही जे काही मिळवायचे असेल ती प्रत्येक गोष्ट प्राप्त होण्यासाठी थोडासा वेळ नक्की लागेल, परंतु तुझं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे. बाळा, हा संदेश तुझ्यासाठी खूप प्रेरणादायी होता. आजचा हा सुंदर संदेश जर तुला आवडला असेल तर संदेशाला लाईक कर.
बाळांनो, परमेश्वराच्या या दरबारामध्ये थोडासा उशीर आहे, परंतु निराशा मात्र अजिबात नाही. म्हणून देवाची सेवा सुरू ठेवा, देवाची सेवा करत राहा. येणारा काळ तुमच्यासाठी प्रचंड शक्तिशाली असणार आहे, ज्यामुळे तुमच्या नशिबात होणारे आमूलाग्र बदल तुम्हाला बघायला मिळणार आहेत. बाळांनो, तुमचा देवावर मनापासून विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी ऐकला नाही तरीही चालेल, कारण बाळांनो, जर मनात विश्वासच नसेल तर कितीही संदेश बघितले तरी काही उपयोग होणार नाही. म्हणून सेवा करण्यापूर्वी मनामध्ये पूर्ण विश्वास ठेवा, कारण विश्वास असल्यास देव तुमच्यासमोर नक्की प्रकट होतील. परंतु विश्वासच नसेल तर तुम्ही केलेली सर्व सेवा व्यर्थ जाईल. म्हणून अगोदर मनात विश्वास, प्रेम आणि श्रद्धा असायला हवी. मनात कुठल्याच प्रकारे वाईट विचार नकोत. मन मोकळं असायला हवं, सत्यवादी असायला हवं, ज्यात फक्त प्रेम आणि सत्यासाठी जागा असेल. मनामध्ये जे विचार असतात तेच मुखामध्ये येत असतात. म्हणून तुमचं मन अगोदर निर्मळ करा. दुनिया तुम्हाला आपोआप चांगली दिसेल. जरी तुमच्यासोबत कोणी वाईट वागत असेल तरी तुम्ही कोणासोबत वाईट वागू नका. जरी तुम्हाला कोणी खोटं ठरवत असेल परंतु तुम्ही कधीच खोटं बोलू नका, कारण कोण तुमच्याशी कसं वागतं हे सर्व काही देव बघत आहेत आणि देव योग्य वेळ आली की त्यांना जी शिक्षा द्यायची ती शिक्षा देणारच आहेत. तुम्ही फक्त तुमचे कार्य सुरू ठेवा आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. परमेश्वरालाही वाटतं की तुम्ही आयुष्यात काहीतरी चांगलं करावं. परमेश्वर तुम्हाला मार्ग दाखवण्याचे काम करत आहेत. तुम्ही त्या मार्गावर चालायचं की नाही चालायचं हा पूर्णपणे तुमचा निर्णय आहे. आजचा हा सुंदर संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि असेच सुंदर संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.